सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya - LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामींची नित्यसेवा कशी करायची, स्वामींची नित्यसेवा का करायची याविषयी माहिती देणार आहे. तर तो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरीसुद्धा आपल्या भक्तांच्या मनात एक विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी हे वाक्य जरी स्वामींचं ऐकलं तरीसुद्धा आपल्या सर्वांच्या मनात असा एक विश्वास निर्माण होतो की स्वामी प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतील. अशाच प्रकारे स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींचे असे वेगवेगळे प्रकारचे अनुभव यामुळे आपण सुद्धा सर्वजण स्वामींची दैनंदिन जीवनामध्ये कोणत्या प्रकारे अशी नित्यसेवा करता येईल याविषयी विचार करत असतो. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामींची कोणती अशी एक नित्यसेवा आहे जी तुम्ही घरी राहून करू शकता याविषयी सविस्तर अशी माहिती देणार आहे. आपण सर्वजण स्वामी सेवक आहोत, त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे. थोडी का प्रमाणात का होईना पण तुम्ही स्वामींची ही नित्यसेवा ही केलीच पाहिजे. तर स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी आपल्या देवाऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थांचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायांचं पुस्तक असणे आवश्यक आहे. एक जपमाळ ही तुमच्याकडे पाहिजे. तर तुम्हाला ह्या गोष्टी कोणत्याही धार्मिक ठिकाणी किंवा आपल्या स्वामींचा मठ असतो, केंद्र असतो, इथे तुम्हाला ह्या गोष्टी सहज उपलब्ध होऊन जातील. तर स्वामी समर्थांची नित्यसेवा करण्यासाठी आपण प्रथम कोणतीही एक वेळ निश्चित करावी ज्या वेळेला आपण ही सेवा करू शकतो. सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला कोणत्याही अशा वेळेला जेव्हा आपण ही सेवा व्यवस्थितरित्या शांतपणाने एक श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कोणती आणि काय करायची याविषयी आपण माहिती बघूया. हे बघा, श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा ही आपण करायची असल्या तर आपल्याला वेळ एखादी निश्चित करावी लागते. सकाळी जर आपल्याला धावपळीमुळे शक्य होत नसेल तर आपण संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेला जरी ह्या सेवा केल्या तरी सुद्धा चालतात. तर कोणत्या सेवा करायच्या? स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे जे 21 अध्याय असतात त्यातले आपल्याला 3 अध्याय रोज पठण करायचे असते. तर स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करायचा आणि तारक मंत्राचे सुद्धा पठण करायचे. अशा नित्य सेवा आहेत ज्या तुम्ही दिवसभरात तुम्हाला जेव्हा सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी वेळ मिळाला तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहे, त्यातील आपल्याला एक पहिला, दुसरा, तिसरा असा पहिल्या दिवशी आपल्याला एक अध्याय, 3 अध्याय पूर्ण करायचे. त्याच्यानंतर चौथा, पाचवा, सहावा असे परत दुसऱ्या दिवशी 3 अध्याय पूर्ण करायचे. असे तुम्ही रोज 3-3 अध्याय आणि 11 माळी जप, तारक मंत्र याचे पठण करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करायला ज्या वेळेला आपण सुरुवात करणार आहोत त्यावेळेला आपल्याला स्वामींपुढे दिवा लावायचा, धुपारती ओवाळायची आणि स्वामींना नमस्कार करायचा. स्वामींचे प्रथम आपल्याला 3 अध्याय वाचन करायचे आहे, म्हणजे स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला 11 माळी जप करायचा असतो. तर तुम्हाला जर शक्य खरंच नसेल तर तुम्ही एक माळ जरी केली तर चालेल, पण ती एक माळसुद्धा तुम्ही अगदी मनापासून करा. स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्हाला पठण करायचा असतो, तर तो तारक मंत्र तुम्ही 11 वेळासुद्धा पठण करू शकता. शक्य असेल तर तुम्ही 11 वेळा करा, शक्य नसेल तर तुम्ही एक वेळासुद्धा पठण करू शकता. तर निशंक होय निर्भय होय म्हणारे प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे. हा तुम्हाला एखाद्या धार्मिक ठिकाणी सुद्धा उपलब्ध होईल किंवा तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा लावून सुद्धा तुम्ही तो ऐकू शकता. अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करायची असते रोज. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वेळ काढून ह्या सेवा नक्की करा घरी. अशा प्रकारे स्वामी समर्थांना धूप दीपारती ओवाळल्यानंतर स्वामी महाराजांच्या फोटोला तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला नैवेद्य हा दाखवायचा असतो. आपण जे काही आपल्या घरामध्ये बनवतो ह्या वस्तू आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचे असतात. एखाद्या वेळेला आपल्याला जर शक्य होत नसेल तर तुम्ही एखादे फळ याचाही नैवेद्य दाखवू शकता, पण स्वामी समर्थ महाराजांना सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवायलाच लागतो. तुम्ही दूध साखर सुद्धा दाखवू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत हे एक शस्त्रच आहे. हा ग्रंथ वाचल्यामुळे आपल्या आयुष्यातील जे संकट असतील, ज्या समस्या असतील याचे सहजरित्या निवारण होते. म्हणजे ह्या संकटातून स्वामी महाराज आपल्याला सहजरित्या बाहेर काढतात. त्यामुळे प्रत्येक सेवेकरांनी स्वामी चरित्राचे सारामृताचे रोज 3 अध्याय पठण करावेच. आणि जरी आपल्याला 3 अध्ययन करणे पठण शक्य होत नसेल तर तुम्ही एखाद्या गुरुवारी वेळात वेळ काढून स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायांचं पूर्ण पुस्तक करू शकता. स्वामी चरित्राचे सारामृताचे 7 दिवसाचं पारायण आपण करू शकतो. म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला 21 अध्यायांचं पूर्ण पुस्तक असे 7 दिवस करायचे आहे. आता स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक आपल्याला केंद्रामध्ये सहज उपलब्ध होत जाते. आधीचं जे पुस्तक होतं त्याचे अध्ययन खूप मोठे होते, पण आत्ता जे पुस्तक आलेलं आहे केंद्रामध्ये त्याचे अध्ययन म्हणजे एकदम छोटे छोटे असे अध्ययन आहेत, त्याला असे वेळ पण लागत नाही. लगेच तुमचे 5-10 मिनिटात सुद्धा 3 अध्ययन होऊ शकतात. आणि ज्यांना सवयच नाही त्यांना सुद्धा सवय होऊन जाईल. रोज तुम्ही 3-3 अध्ययन वाचन करा की ह्याच्यामुळे तुम्हाला रोज सवय होऊन जाईल आणि तुम्ही दर गुरुवारी सुद्धा 21 अध्यायांचं पूर्ण पठण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा करायच्या, ज्या तुम्ही प्रत्येक स्वामी सेवेकरांनी वेळात वेळ काढून ह्या सेवा कराव्यात. मी श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करते ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर मला जॉबमुळे जर रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे अध्ययन पठण करणं शक्य होत नसेल, स्वामी समर्थांचा 11 माळी जप करणे जरी शक्य होत नसेल तर मी मनापासून अगदी स्वामी समर्थ महाराजांची एक माळ तरी जप करते. आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्ययन पठण होत नसले माझ्याकडनं, एखाद्या वेळी जर झाले नाही तर मी एखाद्या गुरुवारी पूर्ण स्वामी चरित्राचे 21 अध्यायांचं पूर्ण पुस्तक पठण करते. अशा प्रकारे मी माझ्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थांची सेवा करत असते. पण मी जिथं जरी काम करत असले तरीसुद्धा दिवसभरात माझ्या मुखामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे अखंड चालू असतं, कारण शेवटी नामातच स्वामी आहेत. जरी तुम्हाला ह्यातून स्वामी समर्थांचं काहीच करणं शक्य होत नसले तर तुम्ही नामस्मरण अखंड मुखात ठेवा, कारण शेवटी नामातच स्वामी आहे. तुम्ही दिवसभरात सारखं अशा प्रकारे स्वामी सेवेकरांनी स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय, स्वामी समर्थांचा तारक मंत्र आणि 11 माळी जप हा वेळात वेळ काढून करायचा असतो. तुम्ही सकाळी संध्याकाळी कोणतीही वेळ अशी निश्चित करा आणि या सेवा मनापासून करा. स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे, कारण आपल्याला कोणतेही संकट आले तर स्वामी महाराजातून आपल्याला सहजपणे बाहेर काढतात. जर तुम्हाला एखाद्या वेळी ह्या सेवा करणे शक्य होत नसेल एखाद्या दिवशी, तर तुम्ही गुरुवारी वेळात वेळ काढून स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायांचं पूर्ण पोथीचं वाचन करू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नित्यसेवा कशी करायची आणि कोणत्या करायची याविषयी माहिती दिलेली आहे. तर झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण ह्या सेवा तुम्ही वेळात वेळ काढून करा आणि अखंड तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाम ठेवा. शेवटी नामातच स्वामी आहेत, कारण जिथं आपण नाम घेतले जाते तिथं स्वामी समर्थ प्रत्यक्षात अवतरलेले असतात. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.